तू टाकून ये ग मम्मी, मी काहीच नाही करणार. ओके. किती वाजले?
Hello all friends, welcome.
तेरी बाहों में दोनों जहां में मैं कुछ भी तो नहीं. आप कहाँ से हो? मुंबई से हूँ मैं. मोबाईल भिजला माझा पाण्याने. मैं कुछ भी तो नहीं, दिल भर सिवा तेरे. तेरी बाहों में दोनों जहां में मैं कुछ भी तो नहीं, दिल भर सिवा तेरे.
मम्मी, पाच रुपये दे मला. नाही ग, चाललो. चल, मी आता मित्राकडे. मम्मी, अय, हे तर डॅडला सांगशील आता.
हाय वहिनी, आवरलं का काम? हो. झालं का जेवण मॅडम? ना अजून. गौरव कुमार, आप क्या करते हो? कुछ नहीं, घर पे रहती हूँ मैं. एवढ्यात काम झालं एवढ्यात. कोण आहे रे?
मित्रमंडळी. चल, चाललं मम्मी.
जा.
तयारी कर जरा माझी.
तुला का कोणी बघायला येणार नाही, बाजूला हो.
स्टाईल मध्ये जाईल ना, स्टाईल मध्ये येईल असा. थांब रे, तिथं नाही.
तयारी करायला.
अय, कॅमेरे आहेत वरती.
मला दरवाजा लावायचा रे, जा लवकर, जायचंय तर.
कॅमेरा पण आहे, इथं पण एक आहे.
कॅमेरा पण आहे लावले. थांब. मग मम्मी, तुला माहित नाही का ग, आपण स्पाय कॅमेरा लावलेला तिथं सीडियल वरती पण.
बस.
स्पाय कॅमेरा आहे. दाखव. अरे, गावाकडची पावडर.
बस ना.
अरे, एवढा जास्त
तुला एवढ्या उन्हात जाणार आहे, तू मेकअप करून चाललाय का? तुला बघणार आहे कोणी पोरी?
स्टाईल मध्ये जायचं. टिकला लाव.
हाय दादा.
कर ना, टिकला लाव ना. किती असं असं करते.
उन्हामध्ये चालला, तुझा अवतार तर खराब होणारच आहे ना. नखऱ्याने मेकअप करून चाललाय. इंग्लिश वहिनी गेल्या वाटतं. वहिनी आहेत का? काय चाललंय ग बेबी? बेबी सागर, काय चाललंय बेबी? बेबी वगैरे असलं काय बोलायचं नाही हा?
अजून एक टोपी घेतो का मी?
ओय, थांब. हो तिकडं. हाय सागर बेबी. बोला आता. एवढा बिझी होती, आता बोला. लाडाने हो का? ठीक आहे, ठीक आहे. वहिनी गेल्या का? वहिनी जान, कशी आहेस बेबी? हो का? मी मस्त दादा, तू कसा आहे रे? वहिनी गेल्या वाटतं. वहिनी जान कुठे आहेत काय माहित? वहिनी गेली. मगाशी मॅसेज आलेले वहिनीचे. मी कपडेवाले टाकत होती ना, मला माहीतच नाही.
तुला नाही, सागर भाऊला विचारलं. हो का? ठीक आहे, ठीक आहे. वहिनी गेल्या अमेरिकेला. हो ना, काय माहित कुठं गायब झाल्या वहिनी अचानक एक मेसेज करून. काय रे सागर, डीपी असा ठेवलाय? युट्यूबचा डीपी ठेवलाय. युट्यूब चॅनल आहे का रे तुझं? तेरी बाहों में है दोनों जहां मेरे, मैं कुछ भी तो नहीं दिलबर सिवा तेरी. Thank you, thank you, thank you. Wow, क्या बात है, बहुत अच्छा. ओ हो, thank you, thank you, thank you. <laughs> पुढचं येतच नाहीये रे दादा मला. पातळ आवाज आहे का? आवाज चांगला नाही आहे? पूर्ण गाणं येत नाही रे मला, असं थोडंसं आठवलं. चांगलं आहे, thank you दादा. नाव काय रे? मला वाचता नाही येत इंग्लिशमधून नाव टाकलंय तुम्ही. मला मराठीतून लिहून सांग ना काय आहे. तुम्हें अपना बनाने की कसम खाई है, खाई है. काम नाही का आज काही? अरे आत्ताच एवढ्यात काम करून बसली आणि मला विचारतो काम नाहीये का? सगळं काम झालं आता. लास्टला कपडेवाला टाकायला गेली बघ, मग सगळं काम झालं. तुझ्या लाडक्या भाभ्या कशा आहेत? टुकटुक शाळेत एकटाच जातो आणि एकटाच येतोय आता. मी गेली नाही, भरपूर दिवस झाले. टुकटुकला सोडायला नाही गेली मी. वा, मस्त. आता अकरा वाजेपर्यंत शाळा आहे ना दादा, मला ना नुसता कंटाळा येतो. जिमवरून येते मी सकाळी, टुकटुकला सोडायला जाते आणि कधी कधी टुकटुक एकटा जातो शाळेत. आणि काय नाव शाळेचा? हम्म, सुट्टी नाही लागली का? नाही अजून, अं, परीक्षा चालू आहे. अं, काय नाव आहे माहिती आहे का? <laughs> बिचारा हो का? तो मला कधी कधी बोलतो तू नको मला सोडायला येत जाऊ आणि घ्यायला पण येत जाऊ, मी स्वतः येईल. मग तो स्वतःच जातो कधी कधी, कधी कधी मी सोडायला जाते. आणि मी जिमवरून आली ना, नाव नाही विसरली, जिमवरून आली ना मी, तो साडे अकराला सुटतो. मग मी जिमवरून किती वाजता, साडे दहा किंवा अकरा वाजता येईल मी घरी. मग परत घरून परत शाळेमध्ये जायला मला जाम कंटाळा येतो. मग चांगलं आहे हो का? नाही विसरली नाही आहे. नाव काय आहे माहिती आहे का? स्वामी स्वामी विवेकानंद <laughs> स्वामी विवेकानंद English medium school असं काहीतरी आहे. <laughs> खरोखर स्वामी, सॉरी आत्ताच बोलली होती ना मी. हां स्वामी नाही नाही विवेकानंद काहीतरी असंच आहे. Swami Vivekananda English school, new English school, new नाही स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूल असं काहीतरी आहे. कन्फ्यूज होते रे, मोठं नाव आहे ना दादा त्याच्यामुळं. राहू दे, भेजा बाहेर पडेल हो का? <laughs> नाही पडणार, एवढी स्ट्रॉंग आहे मी, कसं काय पडेल सांग. वहिनी कुठं गायब झाल्या हो तुम्ही? वहिनी जान कुठे आहेत तुम्ही? वहिनी बघत पण असतील हा का? बाकी ठीक हो, बाकी सगळं हाय बरं तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने बरं आहे सगळं.
तुमची वहिनी आठवण काढते की काढते कधी कधी. हो का? कोणची वहिनी? माझी वहिनी म्हणजे दादा तुझी बायको? माझी आठवण का श्रद्धा वहिनी? ओ I C, आठवण काढते माझी. Okay, thank you thank you. माझ्याशी नाही बोलली ना कधी वहिनी, मग माझी आठवण कशी काय काढते वहिनी? तेरी बाहों में है दोनों जहां मेरे, मैं कुछ भी तो नहीं दिलबर सिवा तेरे, तुम्हें पाके जमाने की खुशी. ओ I C, दोघं बघायचो लाईव्ह कधी कधी. हो का? Thank you thank you. Ranu Mandal शी जा मग. मी रानू मंडल सारखा आवाज आहे का माझा? तिच्यापेक्षा किती भारी आहे आवाज माझा. <laughs> सांग वहिनीला विचारलं म्हणून. वहिनीचं नाव काय आहे रे दादा? तुम्हें पाके जमाने की खुशी. परफ्यूम मारायचं विसरली होती रे दादा आंघोळ करून. काय रे?